मातीला चंदनाचा गंध आला, आज इथल्या मातीला चंदनाचा गंध आला. वाळवंटाचा किनारा, वाळवंटाचा किनारा पावलानी धन्य झाला. आज इथल्या मातीला चंदनाचा गंध आला. हीच नाती पायरीची त्यावरी चढला तुम्ही, हीच नाती पायरीची ज्यावरी चढला तुम्ही. भाग्यामुचे थोर झाले, भाग्यामुचे थोर झाले. आज आमुच्या जीवनी भेट होता काळजाची, भेट होता काळजाची. पंढरीचा योग आला. आज इथल्या मातीला चंदनाचा गंध आला.
पुंडलिका वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. या बडे गोकर महाराज. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. हार टाका, हार टाका. या संपूर्ण मित्रमंडळी यावरती.